तर मित्रांनो, पहिला प्रश्न होता या ठिकाणी पूर्व घाट हा टिंबटिंबच्या दरम्यान आहे. तर पूर्व घाट हा टिंबटिंबच्या दरम्यान आहे. तर भारताच्या पूर्व किनारपट्टीजनक बघा असलेल्या पर्वतरांगेला पूर्व घाट म्हणतात बघा. आणि भारतीय द्वीपकल्पाचा पूर्व पश्चिम आणि समुद्र तटांना समांतर अशा डोंगररांगा आहेत. त्यातील बघा पूर्वेकडील डोंगररांगा पूर्वेकडील डोंगररांगा यांना पूर्व घाट आणि पश्चिमेकडील सह्याद्रीच्या डोंगररांगांना या ठिकाणी पश्चिम घाट असं म्हटलं जातं. बिकटचा विरुद्धार्थी शब्द विचारला होता. तर बिकटचा विरुद्धार्थी शब्द बघा या ठिकाणी सोपं, लक्ष बिकट म्हणजे काय अवघड आणि त्याचा विरुद्धार्थी काय बघा सोपे. राष्ट्रीय खेळ, जे काही आपला राष्ट्रीय खेळ आहे, राष्ट्रीय खेळ कोणता आहे भारताचा? तर हॉकी आहे. तर हॉकीला मान्यता कधी देण्यात आली होती? हॉकीला मान्यता कधी देण्यात आली होती बघा. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ मानला जातो कारण सर्वात जुन्या खेळापैकी एक आहे. एकोणीसशे पंचवीसला लक्षात ठेवायचं आपल्याला, एकोणीसशे पंचवीसमध्ये हॉकी फेडरेशनने याला मान्यता दिली होती आणि भारतीयांसाठी पहिला आंतरराष्ट्रीय हॉकी दौरा हा न्यूझीलंड विरुद्ध खेळला गेला होता. लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये एकवीस सामने आपल्या भारत देशाने जिंकले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सुधीर कर्माकर हे भारतातील कशाचे खेळाडू होते? सुधीर कर्माकर हे भारतामधील कशाचे खेळाडू होते? ते फुटबॉल संदर्भामध्ये होते. लक्षात ठेवायचं आपल्याला फुटबॉल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आकाशामध्ये जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, तर हे कोणतं वाक्य आहे? तर आकाशात जेव्हा ढग नाचतात ते आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो, हे काय बघा मित्रांनो मिश्र वाक्य, लक्षात ठेवायचं आहे, मिश्र वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न विचारला होता, विधवा महिला सती जाण्यासाठी बंदीचा कायदा कधी करण्यात आला होता? तर विधवा महिला जे काही सतीबंदी कायदा मित्रांनो हा अठराशे एकोणतीसमध्ये करण्यात आला होता. कधी? अठराशे एकोणतीसमध्ये करण्यात आला होता. लक्षात ठेवायचं आहे. राजाराम मोहन राय यांनी बघा याविरुद्ध आवाज उठवला होता. राजाराम मोहन राय यांनी आवाज उठवला होता. त्याच्यानंतर आर्टिकलवर चेंज the डिग्रीवर या ठिकाणी प्रश्न होते बघा शिपाईला आज. त्याच्यानंतर बघा ऑल those sentence लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पालक भाजीमध्ये कोणतं आम्ल आपल्याला पाहायला मिळतं? तर ऑक्झलिक ॲसिड असतं. लक्षात ठेवायचं आहे, पालकमध्ये आपल्याला ऑक्झलिक ॲसिड पाहायला मिळतं. तर मित्रांनो जी काही मध्यान्ह भोजन योजना आहे ही बघा तमिळनाडू राज्यामध्ये चालू झाली होती. लक्षात ठेवायचं आपल्याला तमिळनाडूमध्ये सर्वप्रथम चालू झाली होती. मला वाटतं आपण हा लाईव्ह लेक्चरमध्ये क्वेश्चन घेतला होता, ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत बघितला असेल त्यांना फायदा झाला असेल. भारतामध्ये पंधरा ऑगस्ट लक्षात ठेवायचं आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला बघा मध्यान्ह भोजन योजना या ठिकाणी चालू झाली होती. लक्षात ठेवायचं आहे. प्राथमिक शिक्षणाला पोषण सहाय्य, त्याचबरोबर राष्ट्रीय कार्यक्रम N P N S P या नावाने बघा मध्यान्ह भोजन योजना चालू करण्यात आली होती. आणि ऑक्टोबर दोन हजार सातमध्ये बघा याचं नाव बदलून शाळांमधील मध्यान्ह भोजनाचा राष्ट्रीय कार्यक्रम असं करण्यात आलं होतं, जे मध्यान्ह भोजन योजना म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झालं.
आणि ज्ञान हे कशामध्ये सांगितलं आहे? चला सांगा पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, जे काही कर्म आणि ज्ञान आहे हे आपल्याला गीतामध्ये सांगितलेलं, लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं बरोबर आन्सर होईल, गीता. पुढचा प्रश्न होता बघ मित्रांनो, जमावावर काय प्रश्न पहा, जमावावर मारहाण झाल्यास भरपाई देण्याची जी काही तरतूद आहे ही कोणत्या राज्याने केली होती? अतिशय I am P question आहे. जर जमावावर बघा या ठिकाणी मारहाण झाली तर भरपाई देण्याची जी काही तरतूद आहे ही कोणत्या राज्याने केली होती? तर उत्तर प्रदेश. ऑप्शन क्रमांक एक, उत्तर प्रदेश या राज्याने बघा याची भरपाई देण्याची तरतूद केली होती. बघा लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, वॉरन हेस्टिंग्सवर प्रश्न आला होता. वॉरन हेस्टिंग्स बघा सतराशे बत्तीस ते अठराशे अठरा यामध्ये बघा फोर्ट विल्यम बंगालच्या प्रेसिडेन्सीचे पहिलं गव्हर्नर बनले होते आणि अठराशे पंच्याऐंशीमध्ये राजीनामा देईपर्यंत सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल होते. लक्षात ठेवा, बंगालचे पहिले गव्हर्नर जनरल होते. त्यांनी सतराशे पन्नासमध्ये कलकत्ता या ठिकाणी बघा ईस्ट इंडिया कंपनीमध्ये लेखक कारकून म्हणून आपली कारकीर्दसुद्धा या ठिकाणी सुरू केली होती. हे महत्त्वाचा प्रश्न होता. त्यानंतर मित्रांनो पंच्युएशनवर बघा एक मार्काचा क्वेश्चन आला होता. त्याच्यानंतर प्रेझेंट टेन्सवर एक क्वेश्चन होता. द इथं बघा oldest mount town in city यामध्ये आपल्याला कोणता आर्टिकल येईल? त्या ठिकाणी बघा द हे आपलं आर्टिकल येईल, लक्षात ठेवायचं द. पुढचा प्रश्न आला होता बघा, सैनिक रणांगावर जिंकू किंवा मरू या भावनेने लढले यातील रस आपल्याला ओळखायचा होता. तर जिंकू किंवा मरू तर यामध्ये वीर रस होता, लक्षात ठेवायचा आहे वीर रस, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी पहा, आईचा गाजर हलवा बनवून झाला यामधील आपल्याला प्रयोग ओळखायचा होता. तर मित्रांनो बघा प्रयोगावर आपल्याला हमखास प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आईचा गाजर हलवा बनवून झाला यातील प्रयोग कोणता होईल बघा, समापन कर्मणी प्रयोग होईल, लक्षात ठेवायचा आपल्याला समापन कर्मणी प्रयोग. मित्रांनो आता पोलीस भरती आलेली सर्वांना माहिती आहे. तर पोलीस भरतीसाठी प्रश्नपत्रिका संच आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. पोलीस भरती पाचशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच यामध्ये सुद्धा अठरा हजार दोनशे दहा प्रश्न असणार आहेत. लक्षात ठेवा, पंच्याण्णव आणि पा पाचशे बहात्तर हे सगळे पुस्तकं तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर आठशे बारा पोलीस भरती स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचा मित्रांनो आठशे बारा आणि आठशे बारा भाग दोन हे जे काही प्रश्नपत्रिका संच आहे हा तुम्ही नक्की अभ्यासा. यामध्ये बघा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. जे काही झालेले पेपर्स आहेत मित्रांनो याचे जे काही क्वेश्चन आणि आन्सर आहे त्याचे तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी गपा गपा हा खूप महत्त्वाचा प्रश्न संच असणार आहे. जितकी जास्त प्रॅक्टिस होईल मित्रांनो तितकं जास्त सराव होईल आपल्याला, तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. लगेचच्या लगे मित्रांनो हे तुम्ही घेऊ शकता. पाचशे नव्वद, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही मित्रांनो खरेदी करा. जर तुम्हाला काही पुस्तक हे घरपोच मागायचं असेल किंवा पुस्तकासंदर्भात अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर हे लेखकाचे नंबर आहेत मित्रांनो, यावर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.